संगमनेर तालुक्यातल्या बोटा परिसरात रविवारी मध्यरात्री 2.6 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्याचे नाशिक येथील भूकंप मापक यंत्रावर नोंद झाली असून घटनेमुळे परिसरात घबराट पसरली आहे.
साधारण एक 3 ते 4 दिवसापासून भूकंपाची तीव्रता खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली असून मी माळवाडी परिसरात कुराडे वस्ती येथे राहत आहे. या ठिकाणी आम्ही एक शेडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात हादरा बसत आहे. त्याचप्रमाणे गायींच्या गोठ्यामध्ये आणि या एवढे जबरदस्त एक धक्क्यांचे प्रमाण वाढले असून त्या प्रशासनाचे कुठली याकडे लक्ष दिले जात नाही. याच्यामुळे आम्हाला या ठिकाणी खूप मोठी भीती वाटत आहे.
5 दिवस झाले खूप भूकंपाचे धक्के जाणवतात. रात्रीचे झोपताना, मध्यरात्री, सकाळी कधी पण असं बसले का अचानक धक्का बसतो, अचानक माणूस घाबरतं, मुलं पण घाबरतात खूप, भांडी वाजतात, पडतात खाली, शेडचे पत्रे पण हादरतात. याच्यावर प्रशासनाने अजूनपर्यंत काहीच केलेलं नाही.
गेल्या 2-3 महिन्यापासून माळवाडी परिसरामध्ये सौम्य प्रकारचे धक्के बसत आहेत, परंतु या काल या कमीत कमी 10 वाजता या ठिकाणी असा जोरात असा भूकंप असा जाणवला आम्हाला. सौम्य प्रकारचे धक्के जाणवता जाणवता माळवाडी गावामध्ये मोठ्या प्रकारचा सर्व लोक या ठिकाणी आले, बाहेर घराच्या बाहेर पडले आणि नंतर सगळ्यांमध्ये घबराट माजली. या ठिकाणी आम्ही 2-3 महिन्यापासून आम्ही प्रशासनाला सांगायचा प्रयत्न करतोय, परंतु प्रशासन या ठिकाणी फिरकलेलं नाही.
गेल्या 3 महिन्यामध्ये बोटा, माळवाडी, आळेखिंड, केळेवाडी, आंबेदुमाला, कुरकुटवाडी या परिसरातील कमी अधिक प्रमाणामध्ये जमिनीतून आवाज येण्याच्या घटना घडल्या आहेत. परंतु रविवारी रात्री 11:54 2.3 तर 11:56 2.6 रिश्टर स्केल तीव्रतेचे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवल्यानं या परिसरातील नागरिक भयभीत झाले आहेत.
माळवाडी या ठिकाणी गेले 4 ते 5 वर्षापासून भूकंपाचे सौम्य धक्के बसत होते. प्रशासनाची काही लोक येऊन या ठिकाणी असं सांगण्यात आलं की हे भूगर्भातील काही गडबड आहे, परंतु आता 1 तारखेचे जे रात्रीचे 11:56, 11:53चे जे धक्के बसले हे भूकंप यंत्रावर नोंद झालेली आहे याची, तरी परंतु प्रशासनाने आमच्या इकडे येऊन काही दखल घेतली गेलेली नाही. तरी प्रशासनाने आमच्यासाठी काही पूर्व तयारी म्हणून आपला आम्हाला थोडी खबरदारीची काळजी घेण्यासाठी सूचना करण्यासाठी या ठिकाणी येऊन आम्हाला मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. परंतु प्रशासनाला वेळोवेळी फोन करून सुद्धा प्रशासनाची लोक 2 दिवसात आपल्या आमच्याकडं डोंकून सुद्धा पाहायला तयार नाही.
मी अंगणवाडी सेविका आहे, केंद्र माळवाडी बोटा.
आमच्या इथं 2-3 महिने झाले भूकंपाचे धक्के बसतात. आम्हाला कुणी काही म्हणजे सहकार्य करत नाही, आमची कुणी दखल पण घेत नाही. आमची मुलं अक्षरशः अंगणवाडीमध्ये बसायला घाबरतात. धक्काला झाला का लगेच बाहेर येतात. काहीतरी प्रशासनाने आमचं काहीतरी सोय करायला पाहिजे. आम्हाला हे धक्के नक्की कसले आहेत? आम्हाला फक्त तुम्ही बोर घेतले, त्याचे ते पाण्याचे बुडबुडे येतात, ते प्रेशर पकडतं, त्याचा तो आवाज येतो. पण जो आम्हाला 1 तारखेच्या रात्री जो 12च्या दरम्यान जो धक्का झाला त्याने सगळे आमचे भांडे पडले, म्हणजे जमीन हादरली. आता रात्री पण झाले 11 धक्के झाले, तरी पण आमच्याकडे अजून दुसरा दिवस गेला तरी आमच्याकडे अजून प्रशासन कुणीच आलं नाही. तरी आमची प्रशासनाने दखल घ्यावी एवढीच नम्र विनंती.
अद्यापही हे धक्के जाणवत आहेत. नागरिक रात्रभर घराच्या बाहेर राहून आपली रात्र काढतायत.
गेल्या 2-3 महिन्यापासून जमिनीतून एक विशिष्ट प्रकारचा एक आवाज येतो. इथे जमीन हादरते. या 2-3 दिवसापासून तर जास्तच आवाज यायला लागले. जमीन जास्त हादरते, लोक घाबरतात, रात्र रात्र झोपत नाहीत. जमिनी हादर आवाज आल्यानंतर ते घरामध्ये असणारे मांडणीवरची भांडी हादरतात, काही पडतात. त्यामुळं 2-3 दिवसापासून लोक रात्री जागेच असतात, झोपत पण नाही. लहान लहान मुलं पण त्यामुळं घाबरलेले आहेत. सगळे लोकच जरा मनामध्ये भीती नाही.
मात्र ही माहिती तहसीलदार साहेबराव सोनवणे यांना समजताच त्यांनी बुधवारी रात्री आपल्या पथकासह गावाची पाहणी केली. तसेच सर्व नागरिकांच्या भेटी घेतल्या. नेमके कशा प्रकारचे हादरे बसत आहेत हे पाहण्यासाठी तहसीलदार साहेबराव बोटा येथील तलाठी कार्यालयामध्ये रात्रभर झोपले होते. सकाळी पुन्हा सर्व गावची पाहणी केली आणि ग्रामस्थांना आश्वासन दिलं की आपण लवकरच कार्यशाळा घेऊन जनजागृती करू.
बोटा परिसरामध्ये मागच्या काही 4-5 दिवसांपासून तसेच स्थानिक नागरिकांच्या ज्या तक्रारी आहेत की मोठ्या प्रमाणावर भूकंपाचे धक्के बसत आहेत, तर या पार्श्वभूमीवर आज बोटा या गावी आम्ही रात्रीच्या वेळेला खरं तर मुक्कामासाठी आलेलो आहोत की हे जे धक्के जाणवत आहेत ते खऱ्या अर्थाने कशा पद्धतीने जाणवतात याचा अनुभव पण घेता यावा आणि या ठिकाणी या अनुषंगाने लोकांमध्ये काय जागृती करता येईल या अनुषंगाने या ठिकाणी एक गावामध्ये स्थानिक थोडीशी म्हणजे भटकंती केली तेव्हा असं जाणवलं की या ठिकाणी काही जुनी घरी आहेत की जी जुन्या भेंड्याच्या स्वरूपात आहेत. अशा लोकांना आमचं म्हणजे आवाहन असेल की त्यांनी पक्क्या घरांमध्ये एकतर आश्रय घ्यावा किंवा अशा घरांमध्ये राहू नये. ग्रामपंचायतीने देखील याबाबत योग्य त्या सूचना निर्गमित करण्यासाठी आवश्यक त्या सूचना आम्ही त्यांना देतो आहोत. या व्यतिरिक्त गावामध्ये एखादी कार्यशाळा घेऊन लोकांना भूकंपाविषयीचे जे काही धडे आहेत ते देण्यासाठी प्रशासनामार्फत आम्ही प्रयत्न करणार आहोत. नागरिकांना एवढ्या या पार्श्वभूमीवर एवढंच सांगू की याचे जे शॉक्स आहेत हे स्थानिक स्वरूपात जाणवणारे आहे. याची रिश्टर स्केलवर जी मात्रा आहे ती मिरी संशोधन संस्थेने मागच्या 31 तारखेला आणि 1 तारखेला जे सौम्य धक्के बसले त्याची म्हणजे तीव्रता जी आहे ती 2.3 2.4 या स्वरूपाची आहे.
या पार्श्वभूमीवर लोकांनी जास्तीत जास्त काळजी घ्यावी. या ठिकाणी स्थानिक शॉक येत आहेत अशा वारंवार तक्रारी पण आमच्याकडे येत आहेत. या पार्श्वभूमीवर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथकामार्फत देखील आम्ही या ठिकाणी प्रशिक्षणाचं आयोजन करून लोकांना जास्तीत जास्त जागृती कशी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत.
News reporter Sonali Shelke, S9 media, Sangamner.